पावसाचं आगमन यावर्षी लवकर होणार असून बंगालच्या उपसागरात कमी दाबाचे क्षेत्र तयार झाल्याने शक्ती चक्रीवादळाचा धोका निर्माण झाला आहे. पालघर, कोकण व संपूर्ण महाराष्ट्रात येत्या आठवडाभरात पावसाचं प्रमाण कसं असेल ते या व्हिडिओच्या माध्यमातून आपण जाणून घेणार आहोत. बंगालच्या उपसागरातील पश्चिम भागापासून ते आंध्र प्रदेशाच्या उत्तर किनारी पट्टीपर्यंत हवेच्या वरच्या भागात चक्रीय स्थिती कार्यरत आहे. तसेच अरबी समुद्राच्या मध्य पूर्व आणि ईशान्य भागापासून ते दक्षिण गुजरात आणि उत्तर कोकणपर्यंत कमी दाबाचा पट्टा आहे. त्यामुळेच राज्यात सर्वत्र अवकाळी पाऊस सुरू आहे. राज्यात कोकण, मध्य महाराष्ट्र, मराठवाडा आणि विदर्भात ढगाळ वातावरण कायम राहणार असून काही भागात पावसाची शक्यता असल्याने अलर्ट जारी करण्यात आला आहे. पुणे, पालघर, ठाणे, मुंबई, जळगाव, छत्रपती संभाजीनगर, जालना आणि हिंगोली या जिल्ह्यांमध्ये जोरदार वारा व विजांच्या कडकडाटासह पाऊस कोसळणार आहे. भारतीय हवामान खात्याच्या अंदाजानुसार दिनांक सोळा ते अठरा मेच्या दरम्यान बंगालच्या उपसागरावर कमी दाबाचे क्षेत्र तयार होण्याची शक्यता आहे. दरम्यान दिनांक तेवीस ते अठ्ठावीस मेपर्यंत बंगालच्या उपसागरात चक्रीवादळ निर्माण होऊ शकते. त्या चक्रीवादळास शक्ती असं नाव देण्यात आलं आहे. पालघर जिल्ह्यात दिनांक अठरा ते एकवीस मे दरम्यान पावसाचा येलो अलर्ट जारी करण्यात आला असून चाळीस ते पन्नास किलोमीटर वेगाने वारे वाहणार असल्याचा अंदाज व्यक्त करण्यात येत आहे. हवामान विभागाने पालघर, ठाणे, मुंबई, रायगड, रत्नागिरी, सिंधुदुर्ग, धुळे, नंदुरबार, नाशिक, अहिल्यानगर, पुणे, कोल्हापूर, सातारा, सांगली, सोलापूर, परभणी, बीड, नांदेड, लातूर, धाराशिव, अकोला, अमरावती, भंडारा, बुलढाणा, गडचिरोली, गोंदिया, नागपूर आणि वाशिम या जिल्ह्यांसाठी येलो अलर्ट जारी करण्यात आला आहे. या भागामध्ये विजांच्या कडकडाटासह आणि वादळी वाऱ्यासह पावसाची शक्यता आहे. त्याचबरोबर चंद्रपूर, वर्धा आणि यवतमाळ या जिल्ह्यांसाठी हवामान विभागाने ऑरेंज अलर्ट जारी करण्यात आला आहे. या भागामध्ये प्रचंड विजांचा कडकडाट, वादळी वारे आणि मुसळधार पावसाची शक्यता वर्तवण्यात आली आहे. अवकाळी पाऊस धुमाकूळ घालणार असल्याने या काळात मच्छीमारांनी समुद्रात मासेमारी करण्यासाठी जाऊ नये. शेतकऱ्यांनी आपली पिके, जनावरे याबाबत योग्य ती काळजी घ्यावी असे हवामान खात्याने आवाहन केलं आहे.